दिवाळीच्या फराळातला सगळ्यात सोपा पदार्थ कुठला असेल तर तो म्हणजे नानकटाई. आज आपण ओव्हन न वापरताही नानकटाई कढईमध्ये बनवणार आहोत आणि अगदी मस्त बेकरीसारखी नानकटाई तयार होईल. अर्धा कप तूप घेतलं, यामध्ये पाऊण कप पिठी साखर घातली आणि हे छान फेटून घेतलं. यानंतर यामध्ये एक कप मैदा घातला, दोन चमचे बेसन घातलं, दोन चमचे रवा घातला आहे. यानंतर अर्धा चमचा बेकिंग पावडर घातली, चिमूटभर मीठ घातलं, हे सगळं चाळून घेतलं आणि हलक्या हाताने मळून घेतलं. याचे असे गोळे तयार करून घेतलेत. यावरती बदामाचा तुकडा लावला आहे. प्रीहीट केलेल्या कढईमध्ये ही प्लेट ठेवले आणि पंधरा मिनटं मंद फ्लेमवरती मी हे बेक करून घेतलं आहे. याबरोबरच ओव्हनमध्ये सुद्धा मी बेक करून या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. पूर्ण व्हिडिओ तुम्ही चॅनलवर पाहू शकता. अगदी बेकरीपेक्षाही मस्त नानकटाई ओव्हनमध्ये त्याबरोबरच कढईमध्ये सुद्धा तयार होते. नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.